आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या राजकीय भूमिकांबरोबरच प्रशासकीय कामं करून घेण्याची जाण आणि मिश्किल विधानांसाठी ओळखले जातात. अनेकदा पत्रकारांनी विचारलेल्या विचित्र प्रश्नांना अजित पवारांनी अगदीच खोचक उत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. अजित पवारांना अचानक पत्रकारांनी वेगळा प्रश्न विचारल्यास ते आपल्या खास शैलीत अशा प्रश्नांचा समाचार घेताना दिसतात. असाच एक प्रकार आज वर्ध्यात घडला. अजित पवार यांना त्यांची पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांच्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवारांनी मध्येच हात जोडले, कपाळावर हात मारला आणि अगदी खोचक प्रतिसाद नोंदवला. अजित पवारांचं उत्तर ऐकून उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. अजित पवारांनी आज वर्धा जिल्ह्यातील विविध विकास कामांचा सविस्तर आढावा आयोजित बैठकीत घेतला. जिल्हा परिषद, नगर विकास, कृषी व ग्रामविकास, जलसंपदा, वैद्यकीय व शैक्षणिक सुविधा, पाणी व्यवस्थापन, जिल्हा वार्षिक योजना, सेवाग्राम योजना, आराखडा आणि रोजगार निर्मिती या विषयांवर सविस्तर चर्चा करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी केला. आम्ही विकास कामांसाठी निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही. वर्धा जिल्ह्यातील प्रत्येक प्रकल्प वेळेत व दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावा यासाठी संबंधित यंत्रणांना काळजी घेण्याचे निर्देश अजित पवारांनी बैठकीत दिले. ग्रामीण भागात रोजगार निर्मिती व सेवाग्राम विकास आराखड्याद्वारे सर्वसमावेशक प्रगती साधण्यावर आमचा भर असल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलं. दरम्यान या बैठकीनंतर अजित पवारांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांना पत्नी सुनेत्रा पवारांसंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. पत्रकारांना अजित पवारांना राष्ट्रसेविका बैठकीला सुनेत्रा पवार गेल्या होत्या असं म्हणत प्रश्न विचारला. हे ऐकताच मी विचारतो, मला माहीत नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठे कुठे जाते हे मला मिनिट टू मिनिट माहीत नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे, मी आत्ता विचारतो का गं कुठं गेली होती, असा खोचक उत्तर अजित पवारांनी दिलं. आधी हात जोडले, मग कपाळाला हात लावले आणि तसेच पुढे बोलताना अजित पवारांनी अगदी पत्रकारांसमोर हात जोडत काय खरंच ना असं म्हटलं. नंतर कपाळाला हात लावत तुमचा अधिकार आहे, मात्र आपण काय प्रश्न विचारावेत. अजित पवार वर्ध्यात आला आहे, आपल्या वर्ध्याच्या विकासाच्या दृष्टीनं काय विचारता येईल ते दिलं सोडून कुठं अजित पवार काय म्हणालेत, कुठं ब्रेकिंग न्यूज देता येतील, मग अजित पवार काय म्हणाला दाखवतील, मग तुमचं काय म्हणणं असं समोरच्याला दाखवतील, काय चाललंय असा सवाल अजित पवारांनी विचारत नाराजी व्यक्त केली.